नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या ganeshbazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण hingoli जिल्ह्यातील रिअल तूरीचे बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर चला मग शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
हजार रुपये दिले,
तर चला शेतकरी मित्रांनो, हराशी चालू झालेली आहे.
सकाळी मागाय गेले ते म्हणे मी यहाँ पे नहीं था, बोले अभी गाव से आया.
आज आवक भरपूर आलेली आहे.
दो दिन दो दिन से नहीं था बोले यहाँ पे मैं.
शहाण्णव रुपये.
कसं बोले वो
शहाण्णव
वो मिला कोणी
शहाण्णव पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसठ सत्तर सत्तर अस्सी ब्याऐंशी नऊ सत्त्याण्णव पाच दस वीस तीस चाळीस पचास साठ सत्तर अस्सी ब्याऐंशी नऊ अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव रुपये. पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पैंतालीस
यायनं कपात कमी करतो मग मारा हिसाब से पाच सौ क्विंटल कपास देते होती आहे.
अठ्ठेचाळीस
पाच सौ सात सौ क्विंटल कपास दे.
अठ्ठेचाळीस
कोण राज?
अठ्ठ्याण्णव चाळीस आम्ही समजतोय. अठ्ठेचाळीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसठ सत्तर सत्तर
अरे मार पाव पाव दे पाव दे पाव दे.
आपलं मला हात असल्यावर अठ्ठावन्न सत्तर मागचे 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 सत्तर बोललाय सत्तर बोला भैया अठरा सत्तर सत्तर.
तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli मार्केटमध्ये तुरीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे नऊ हजार पाचशे रुपयापासून ते नऊ हजार आठशे रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे नऊ हजार तीनशे रुपयापासून ते नऊ हजार पाचशे रुपयापर्यंत. आणि तुरीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो, म्हणजेच तुरीची जात चारू असेल नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर ते न दहा हजार दोनशे असा आज hingoli मार्केटमध्ये तुरीला भाव चालू आहे. तुरीची आवक आलेली आहे चार हजार क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.